नमस्कार मंडळी, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याची पानं, शेवग्याची फुलं यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी शेवग्याच्या शेंगा मिठात वाफवून अतिशय पौष्टिक पोटभरीचा चविष्ट पदार्थ घेऊन आली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना तीन ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या वजनी म्हणाल तर साधारण ना पाव किलो शेंगा मी इथं घेतलेल्या आहेत. आता शेंग घेताना आपल्याला अशी जाडसर बघून घ्यायची आहे बरं का, म्हणजे ही शेंग ना मासोळू असते आणि याला गर छान पडतो. आपण आता या शेंगांचे ना तुकडे करून घेऊया. आता या शेंगांचे ना आपल्याला असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, तर इथे मी ना ह्या तीनही शेंगांचे मस्त असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ह्या शेंगांना आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेतेय. आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला शेंगा ठेवून घ्यायच्या. चाळणीमध्ये शेंगा ठेवून झाल्यानंतर यावरती ना आपल्याला थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. असं केल्यामुळे काय होईल ना, शेंगा एक तर लवकर वाफवल्या जातील आणि पदार्थाला चवही छान येईल. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि ह्या शेंगांना छान अशा मौसूद वाफवून घ्यायच्या. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या शेंगांना छान अशा मौसूद वाफवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. शेंगा आपल्या पूर्णपणे थंड झाल्या की यामधला ना आपण गर काढून घेऊया. त्यासाठी शेंग ना आपल्याला अशी मधोमध फोडून घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने यामधला गर ना आपल्याला खरवडून काढायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या शेंगांमधला आपण गर काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या शेंगांमधला गर मी काढून घेतलेला आहे. हे बघा, आता काय करायचंय, हा गर ना आपल्याला मिक्सरमधून बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर ना मी काढून घेतेय. गर आपला चांगला बारीक फिरवून झाला की आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
गर आपला काढून झाला की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय, एक चमचा धने घालूया, अर्धा चमचा जिरे, सोबतच पाव चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे आणि याचं मस्त असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर शेंगांच्या गरामध्येच हे वाटण मी काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये घालूया एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचंय, सोबतच दोन चमचे बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालूया, चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि हे सरसरीत पीठ भिजवून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही बरं का, अगदी थोडंसंच पाणी यामध्ये घालूया. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथं आपलं हे सरसरीत पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी मळून घेतलेलं आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगाचे थालीपीठ बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी ना चपातीप्रमाणे एक छोटासा उंडा यामधला काढून घ्यायचा आहे. त्याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर हा उंडा ना आपल्याला थापून घ्यायचा आहे. त्यानंतर कॉटनचं कापड ओलं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पोलपाटावर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, यावरती ना आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर तयार केलेला उंडा यावर ठेवायचा आहे आणि थोडासा पाण्याचा हात घेत ना आपल्याला हे थालीपीठ छान असं थापून घ्यायचंय. हे बघा, सगळ्या बाजूने एकसारखं थापून घेऊया.
थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आता ना याला होल पाडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचे. थालीपीठाला होल पाडून झाल्यानंतर हे थालीपीठ ना आपल्याला भाजून घ्यायचंय. त्यासाठी तवा ना गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तुम्ही तेल, तूप, बटर हवं ते लावू शकता. आता अशा पद्धतीने हे थालीपीठ ना यामध्ये घालायचंय. हे बघा, त्यानंतर ह्या होलमध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं तूप सोडायचंय. आता मीडियम फ्लेमवरती हे थालीपीठ ना आपल्याला छान असं दोन्ही बाजूने खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. थालीपीठाची एक बाजू चांगली भाजून झाली की हे थालीपीठ ना आपण पलटी करून घेऊया. तर हे थालीपीठ ना आलटी पलटी करत दोन्ही बाजूनी छान असं खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी थापून घेतेय. तर इथे आपलं भरपूर पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगाचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.